संघ आपण मैदानात दाखल व्हा लगेच, इतका वेळ घेऊन चालणार नाही. बघा पहिल्या दोन मॅचेस बरोबर योग्य वेळेत कव्हर झालेल्या आहेत, लक्षात ठेवा.
हॅलो हॅलो.
आणि शेड्यूलमध्ये आपण मागे आहोत. दहा वाजता सामना आपल्याला सुरू करायचे होते, आपण खरं तर जवळपास साडे दहा अकरा वाजता सुरू केलेत. एक तास खरं तर बघा पंच आपण शेड्यूलमध्ये लेट आहोत. तिसरा सामना हा अकरा वाजता सुरू होणं अनिवार्य होतं, साडे अकरा वाजलेले आहेत, अर्धा तास आपण शेड्यूलमध्ये मागे आहोत. त्यामुळे बघा पंच आपल्याला थोडं स्पीडअप करावं लागेल. चला सामना सुरू करा प्लीज, सामना सुरू करायचा, शेड्यूल अर्धा तास मागे आहे, लक्षात ठेवा.
आजला झाले सुरुवात, सामन्याला सुरुवात झालेली तुम्हाला पाहायला मिळेल. षटक क्रमांक पहिलं प्रगती पथावर असताना Ntmm आणि चिन्मयी इलेव्हन या दोन संघांमध्ये लढत आहे. पहिल्या बॉलवरती कोणतीही धाव आली नाही, त्यानंतर सिंगल कंप्लीट झाले. पहिली धाव धावफलकावरती आपण पाहतो दिनेश आणि मिलिंद ही जोडी मैदानामध्ये. दिनेश सध्या स्ट्राईकवर, पुढे आला बॅटची एज, बॉल मागे, नो प्लस वन. दोन धावा मात्र संघाच्या सांघिक कोठ्यामध्ये ऍड होताना आपल्याला पाहायला मिळतात. धावासंख्या दोन ने पुढे, टोटल तीन वर, थ्री ऑन बोर्ड. चला वेळ जास्त घेऊ नका, वारंवार आम्ही सूचना करतोय कारण शेड्यूलमध्ये बघा निकम सर आपण जवळपास फॉर्टी मिनिट चाळीस मिनिटं मागे आहोत, म्हणजे दोन मॅचेस शेड्यूलमध्ये आपण मागे आहोत. पहिला डॉट, त्यानंतर सिंगल, नो प्लस वन आणि मग सिंगल. तीन चेंडूसाठी अजूनही शिल्लक. पुढे आला क्षेत्ररक्षक आहे तो, गुड फिल्डिंग, गुड एफर्ट. दोन चेंडूचा खेळ अजूनही शिल्लक आहे. पाच धावा धावफलकावरती, चार चेंडू हाताळले, धावसंख्या धावफलकावरती पाच. पुढे येऊन ओ क्षेत्ररक्षक नाही आहेत पण डिक्लेअर झोनमध्ये बॉल, एकच धाव. अंडरआर्म क्रिकेट म्हटलं की फारसा वेळ मिळत नाही, खरं तर ते पंच असो, डीजे ऑपरेटर असो किंवा समालोचक असो. अंडरआर्म क्रिकेटचा नीरज आम्ही स्पर्धा हाताच्या बोटांवरती मोजावा इतकाच कव्हर करत असतो. त्याचं कारण ग्रामीण क्रिकेट इतकं डेव्हलप झालंय की सांगता भुई नाही, सातत्यानं ग्रामीण क्रिकेटच्या मॅचेस सर्वत्र तुम्हाला पाहायला मिळतात आणि तेच कारण आहे ग्रामीण क्रिकेट डेव्हलप झालंय, त्यामुळे कल्याण डोंबिवलीच्या क्रिकेटला एक वेगळे सोन्याचे दिवस आलेले आहेत. आज कल्याण डोंबिवली क्रिकेट म्हटलं की दिवंगत कामगार नेते स्वर्गीय रतनबा पाठे स्मृती चषकाची स्पर्धा आपण पाहिलीत.
गेस लावू पुढच्या वर्षी आपण नक्कीच प्रयत्न करू. तो बरेचसे खेळाडू सांगतात एसी लावायला हवी होती. पुढच्या वर्षी आपण व्ही I P box करूयात. पहिल्या ओव्हर नंतर सात धावा. राहुल दादाचा आशीर्वाद असेल तर सर्व काही शक्य आहे. हा, काय सर निकम सर, काय सुरू आहे? त्या थोडा हास्यमय गोष्टी आपल्याला नेहमीच त्यांच्या पाहायला मिळतात. हो हो, वेल सॉफ्ट यस, उद्ध्वस्त. त्रिपळाची दांडी गुल. If you will miss, I will definitely. फलंदाज बाद. गोलंदाज सज्ज होता पुन्हा एकदा. ऑन साईडला सॉफ्टवेअरने डिफेन्स करत होता, पायांमध्ये चेंडू अडकलाय. डॉट बॉलची समाप्ती आपण पाहतो. षटक क्रमांक दुसरं प्रगती पथावरती रुपेश गोलंदाजी मार्कवरती आणि फलंदाज देखील रुपेशच आहे. रुपेश विपक्ष रुपेश हे बॅटल मात्र मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. हो, फक्त दिशा द्यायची होती. वेगवान रफ्तार बघा, गती बघा, प्रचंड आहे गोलंदाजाकडे. थेट विकेट किपरच्या धावांच्या गतीवरती पूर्णविराम लावलाय जणू काही. सात धावा, धावांची गती पूर्णपणे थांबली गेली आहे. फुल स्टॉप सोडून दिलाय. It's a white ball. अतिरिक्त धाव, धावा आठ. पुढे आलाय, ड्राईव्ह केलाय. It's a no ball call from square leg umpire. Extra run देऊन चालणार नाही. सुरुवातीला तुम्ही विकेट मिळवले, दोन बॉल डॉट खेळलेत, तर एक्स्ट्रा रन देऊन का षटकाची पूर्णपणे दहा धावा सोडून दिलाय. नाही चालणार, एक्स्ट्रा रन चालणार नाहीत. पूर्वी आपण एक खरं तर विकेट मिळवले, दोन बॉल डॉट हाताळलेत, त्यानंतर जर अशा चुका होत असतील गोलंदाजाकडून तर मात्र त्या गोष्टीला काही अर्थ राहत नाही. सॉफ्टवेअरने खेळलाय, क्षेत्ररक्षक आहेत, पण डिक्लेअर झोनमध्ये बॉल. एक धाव. धावसंख्या सिंगलने आता टोटल आले ते एकंदरीत बारा, ट्वेल्व.
टॅप केलाय, टॅपिंग क्रिकेट, सिंगल मिळते. घोषांकित क्षेत्रामध्ये चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. तेरा धावा झाल्यात, स्टील वन टू गो. आज इव्हिनिंग सेशन पर्यंत तर हा आवाज मिळणार नाही, पण उद्या मला वाटतं पूर्ण दिवस आणि रात्र हा आवाज तुम्हाला ऐकायला मिळेल. डिक्लेअर झोनमध्ये बॉल पुन्हा एकदा एक धाव मिळते. शेवटच्या बॉलवरती मिळाली सिंगल. षटक क्रमांक दुसरा पूर्ण. दोन षटकानंतर धावा झाल्या चौदा, fourteen. One two four format आहे, त्यामुळे एकंदरीत आपण पाहिलं तर तीन षटकांमध्ये वीस बावीस धावा देखील कधी कधी पुरेशा ठरतात. पुढे आला क्षेत्ररक्षक आहे तिथे, गुड फिल्डिंग, गुड स्टॉप, चांगल्या प्रकारे अडवलं चेंडूला. पुढच्या सामन्यासाठी आपण तयार आहात. दोन्ही संघनायक किमया पॅकर्स आणि महाकाल सीसी. किमया पॅकर्स आणि महाकाल सीसी. हॅलो हॅलो आणि त्यानंतर D J Mayank sound super kings आणि एस जी एम एम. लक्षात ठेवा, पुढच्या दोन्ही मॅचेस मी सांगितलेल्या आहेत. किमया पॅकर्स, महाकाल सीसी आणि डीजे मयंक सुपर किंग्स आणि एस जी एम एम. एकच धाव, एकच धाव आहे. ब्लॅक पडदा लागला तर एकच मिळेल.
ओ टॅप केलाय. धावा किती? एकच रन. पण जर लाल पडद्याच्या वरून गेला तर मात्र काय असेल? एकच असेल. कंपल्सरी त्याला लागणं गरजेचं आहे का? चला, डाव संपला पहिला. End of the first session. पहिल्या षटकाच्या समाप्ती, पहिल्या डावाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावर आपल्याला पाहायला मिळणार ती वीस एकवीसचा टार्गेट असेल. चला, टॉससाठी अजूनही आले नाही आहेत मला वाटतं कर्णधार. किमया पॅकर्स आणि महाकाल सीसी. किमया पॅकर्स, महाकाल सीसी तयार राहा. वीस झालेत, एकवीस करायच्यात, लक्षात ठेवा. कमेंट्री बॉक्समध्ये आणून द्या. बॉल तयार. ऑन साईडला फक्त दिशा दिली आहे. गॅपमध्ये एक रन.
Hello hello.
Check करतो आम्ही सध्या. झूम कर तिकडे, झूम कर ना, ऑडिओ म्यूट कर, थांब, झूम कर ना, थांबा पंच, झूम करतो एकदा, दोन मिनिट थांबा. No ball call. Nigam sir तुम्हाला हवा तेव्हा तुम्हाला आम्ही रिव्ह्यू देऊ, पण कोणत्याही प्लेअरचा सांगण्यावर आम्ही रिव्ह्यू घेणार नाहीत, लक्षात ठेवा. पुढे आला ड्राईव्ह, ओ गोळीच्या वेगानं, पण क्षेत्ररक्षक समोर भिंती सारखा उभा आहे. अंबुजा सिमेंट से बने दीवार तुटेगी नहीं. धावसंख्या सिंगलने पुढे पाच. चला नेक्स्ट मॅच टॉससाठी तयार राहा. डीजे मयंक सुपर किंग आणि S G M M. Drive केलाय, ओहो power pack, what a shot, चौकार, चार धावा. धावसंख्या आपण पाहतो एकंदरीत दहा, एकवीस टार्गेट आहे, लक्षात ठेवा. दहा धावा झालेल्या आहेत, चौकार आल्या त्यामुळे मात्र धावांची गती. हो हो डेड बॉल. निकम सर आज फुल ऑन एंटरटेनमेंट, पण थोडे नाराज आहे आम्ही निकम सर, तुम्ही लवकर जाणार आहात काय? प्रत्येकाला बघा सगळ्या गोष्टी मॅनेज करणं फार महत्त्वाचं आहे. कामासोबत घराला देखील आपल्या घरातल्या सगळ्या गोष्टींना महत्त्व देणं, प्राधान्य देणं नेहमीच महत्त्वाचं असतं. खरं तर निकम सर, सलग दोन दिवस होळीच्या निमित्तानं आम्ही घरात नव्हतो. बघा, जेव्हा खरं तर लोकांना सुट्टी असते तेव्हा आमचं काम असतं. जेव्हा लोक आराम करतात, जेव्हा घरासोबत आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करतात, तेव्हा पंच असतील, आमची लाईव्ह टीम असेल, आमचे समालोचक असतील, स्कोरर असतील, यांना क्रिकेटच्या निमित्तानं काम करा. बघा, दहा झालेल्या आहेत, एकवीस करायच्या होत्या.
बारा तेरा.
बारा बॉल तेरा. पेनल्टी ऍड केली का?
हो, मी गेले ना. दोन रनची.
आता तुझ्या ह्याच्यात बघ किती आहे. बारा बॉल ऑलरेडी वाढवलेलीस ना
ए, पेनल्टी तू हे केलं, बारा नाही झाले, आठ आठ कर, आठ त्याला ओव्हर आठ करते.
पेनल्टी यांना आहे. आता काय करतोस मला ते सांग.
त्यांना पेनल्टी आहे तर त्यांचे दोन रन मायनस कर. दहा होते तर आठ कर असं.
आठ रन कर इकडे फक्त तू, बाकी काहीच नको करू.
ओव्हर आठ कर, ओव्हर आठ कर, ओव्हर.
इथे चिन्मयचे
हा, शेवटचा बॉल डॉट आलाय.
टार्गेट किती आहे मला सांग. एक
असा नॉर्मली टार्गेट आता एकवीस दिसतोय.
सगळं सोड, पेनल्टी कोणाला आहे? बॅटिंगला का फिल्डिंगला? बॅटिंगवाल्यांना पेनल्टी, बरोबर? बॅटिंगवाल्यांना पेनल्टी, मग त्यांचे दोन रन वाढवायचे. त्यांचे किती झालेले? टार्गेट अकरा चेंडू आणि बाराची गरज, लक्षात ठेवा. अकरा बॉल बाराची गरज. डॉट बॉल रेशो वाढतोय, डॉट बॉल रेशो वाढतोय. मॅच अंगाशी येऊ शकते, सामना अंगलटी येऊ शकतो. Ntmm विरुद्ध चिन्मय इलेव्हन मध्ये लढत आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर डीजे मयंक सुपर किंग आणि एस जी एम एम आपण देखील तयार राहा. किमया पॅकर्स महाकाल क्रिकेट क्लब आपण देखील तयार राहा.
चालेल चालेल. दहा बॉल बारा पाहिजे ना? हा, मग चालेल.
दहा बॉल बारा, दहा बारा.
बारा.
आज आमचे सध्या आराम फरमावतात, पण आज डे नाईट करायचा राजा, लक्षात ठेवा. दहा बॉल बाराची गरज. ओ नाही, काय करते विकेट किपर आणि येस, फिंगर अप. विकेटचं पतन आपल्याला पाहायला मिळते. यष्टी रक्षकाकडनं चूक झाली, पण समोरच्या क्षेत्ररक्षकानं कोणती चूक केली नाही. विकेटचं पतन, फलंदाज होतोय बाद मैदानाच्या आतमध्ये. आणखीन एक लागतोय धक्का चिन्मय इलेव्हनला.
दहा बॉल अकराची गरज आहे, लक्षात ठेवा. इक्वेशन आम्ही वारंवार आपल्यापर्यंत पोहोचवतोय. दहा चेंडू आणि विजयासाठी गरज असेल ती अकरा धावांची. दहा बॉल अकराचं समीकरण मैदानामध्ये आपण पाहतोय. एम व्ही पी एल प्रत्येकाला खरं तर बघा, आम्ही मुद्दामून करत नाही, समोर जे तेच सांगतोय, लक्षात ठेवा. नऊ
नऊ बॉल बारा.
नऊ बॉल बारा. नीरज, एक बॉल एक रन कमी कर फक्त त्यांची, अकरा कर त्यांच्या, बस हा एवढंच ठेव. नऊ बॉल बारा ना, तुम्हाला बोलत राहतो. नऊ चेंडू बाराची गरज आहे. राजा बघा, लक्षात ठेवा प्लीज. यावेळेस इथे काय, ओ हो हो, मॅच मध्ये इथे मात्र आपण पाहतोय ट्विस्ट, कहाणी में ट्विस्ट. आता मात्र सामना बदललाय. येणारे चेंडू आठ आणि विजयासाठी बारा धावांची गरज. ज्या प्रकारे आम्ही क्षेत्ररक्षण करणाऱ्या संघाला वारंवार वॉर्निंग देतो, त्या प्रकारे तुम्हाला देखील हा फर्स्ट कॉल असेल. आठ चेंडू बाराची गरज. आठ बॉल बाराचा समीकरण तुम्हाला पाहायला मिळते. आठ चेंडू आणि बारा धावांची गरज आहे मॅच मध्ये. जबरदस्त जबरदस्त मॅच रंगते. सामना क्रमांक आपण पाहत आहोत मैदानाच्या आतमध्ये तो तिसरा सुरू आहे. चिन्मयी इलेव्हन आणि N T M M या दोन संघांमध्ये मॅच नंबर थ्री. तेवीसची गरज होती. पहिल्या ओव्हरमध्ये तर चांगल्या धावांसंख्या बनल्या होत्या, पण या षटकामध्ये धावांच्या गतीवरती पूर्णविराम लागले गेले. पहिल्या चार बॉलमध्ये फक्त आणि फक्त धाव एक खर्च केली आहे. Very good bowling. ओ हो हो, what ball! Toss झालाय चेंडू. अनपेक्षितरित्या चेंडूने उसळी घेतली आहे. डॉट बॉलची समाप्ती आपल्याला पाहायला मिळेल. निर्धाव चेंडूची झाली आहे सांगता. येणारे चेंडू शिल्लक आहेत ते सात आणि करायच्या धावा त्या बारा. सात बॉल बारा.
सॉरी, ओ दोन पायांचा मधून चेंडू सिंगल साठी. आता शेवटचे सहा चेंडू आणि विजयासाठी अकरा धावांची गरज आहे. सहा चेंडू आणि अकरा धावांचा समीकरण आपल्याला पाहायला मिळते. सहा बॉल अकरा. मॅच रंगतीये. पुढचा सामना आपल्याला पाहायला मिळेल. सामना क्रमांक चार, किमया पॅकर्स आणि महाकाल सीसी. सहा बॉल आणि विजयासाठी गरज आहे ती अकरा धावांची गरज आहे. जबरदस्त सामना रंगलाय. M V P L M V C C अर्थातच मराठा विभाग क्रिकेट क्लब यांच्या माध्यमातून मराठा विभाग बत्तीस थर्टी टू ulhasnagar चार मराठा विभाग प्रीमियर लीग. पुढे आलाय, ओ पॉवर पॅक, बट एकच धाव नाही. ते मात्र आपण म्हणूया की फलंदाजाचं नशीब खराब होतं. पाच बॉल दहा म्हणजे निकम सर दोन चौकार इथून मारावे लागतील. अभी नाही तो कभी नाही. पाच बॉल दहाची गरज. खराब खराब चेंडू, no ball call by umpire. Square leg अंपायरने no ball call केलाय. म्हणजे आता पाच चेंडू आणि नऊ धावांची गरज. पाच चेंडू नऊ धावा, नऊ धावा पाच चेंडू, हे समीकरण तुम्हाला पाहायला मिळेल. पाच बॉल नऊ. आज आपल्याला मॅचेस किती कव्हर करायच्यात लक्षात ठेवा, twenty eight to thirty. So त्यानुसार वेळ खर्च करा. नाही नाही, या फटक्याला जागा नाही अंडरआर्म क्रिकेटमध्ये. विकेटचं पतन आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. येणारे चेंडू शिल्लक असतील तर आता या मॅच मध्ये चार आणि विजयासाठी करायच्या धावा नऊ. मॅच अजूनही संपली नाहीये. मॅच स्टील बॅलन्स. तेरा झाला, टॅप केलाय. सिंगलने काम चालणार नाही, सिंगलने काम चालणार नाहीये. मात्र बॅटिंग मैदानामध्ये चांगली करणं हे भरपूर महत्वाचं आहे. तीन तीन चेंडू आणि सात धावांची गरज आहे या मॅच मध्ये. तीन बॉल सात हे इक्वेशन आहे, समीकरण आहे. तीन बॉल सातची गरज. प्रत्येक बॉल नंतर इक्वेशन बदलते, प्रत्येक धावेनंतर इक्वेशन बदलते. डावखुऱ्या हाताचा फलंदाज मैदानामध्ये तयार होतोय. पुढे आलाय पण नाही, एकच धाव, फेकी खराब आणि एक कंप्लीट. सिंगलने आता मात्र धावफलक बदललाय. दोन बॉल सहाची गरज आहे. दोन चेंडू सहा धावा. बिना कुछ किए जय जयकार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. संघर्ष करावा लागेल या मॅच मध्ये. दोन बॉल सहा. पुढे आला टॅप आणि एकच धाव. शेवटचा बॉल, पाचची गरज. चेसिंग नियम काय असेल चेसिंगचा?
कंपल्सरी आहे, कंपल्सरी.
सोहम, चेसिंग नियम काय? कंपल्सरी, कंपल्सरी चेसिंग म्हणजे एक बॉल पाच या कंपल्सरी करायच्यात, लक्षात ठेवा. ओ, आता मॅच बदलली आहे. एक बॉल चारची गरज. चेसिंग कंपल्सरी. चौकार आला तर मात्र मला तर वाटतंय पुढची चार वर्ष एमव्हीपीएल मध्ये हा सामना विसरणार नाहीये चिन्मय इलेव्हन. एक चेंडू आणि चार धावांची गरज आहे. एक बॉल चार, एक बॉल चार. हृदयाचे ठोके वाढवणारा सामना. तिसरा सामना रंगतदार अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. चित्तथरारक सामना, रोमहर्षक सामना, अंगावरती शहारे आणणारा सामना आणि हृदयामध्ये स्पंदन निर्माण करणारा सामना आपण पाहतोय. एक चेंडू आणि चार धावांची गरज. सामना रंगतोय. शेवटचा बॉल, चार धावा. What a super match. द्वितीय सत्र, तेवीसचा पाठलाग, एकोणीस झाल्यात. पुढे आलाय आणि इथे पंचांचा निर्णय, एकच धाव, एकच धाव. आणि अशा प्रकारे आपण पाहतोय सामना संपलाय, मॅच फिनिश.